Ovya Gauni Swarat दासी जनीच्या घरात. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळीत सख्या श्रीहरी आळ चोरीचा माझ्यावरी. दळण दळीत सख्या श्रीहरी आळ चोरीचा माझ्यावरी. Ovya Gauni Swarat दासी जनीच्या घरात. Ovya Gauni Swarat दासी जनीच्या घर. असा का रे पांडुरंगा केलास कावा, असा का रे पांडुरंगा केलास कावा. अलंकार विसरून गेलास देवा, अलंकार विसरून गेलास देवा. वाकलेली तू अंगावरी, वाकलेली तू अंगावरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. Ovya Gauni Swarat दासी जनीच्या घरात. Ovya Gauni Swarat दासी जनीच्या घरात. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर. गावकरी पुजारी मज नेती सुळावर, गावकरी पुजारी मज नेती सुळावर. कुठे गेली तुझी जादूगरी, कुठे गेली तुझी जादूगरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. Ovya Gauni Swarat दासी जनीच्या घरात. Ovya Gauni Swarat दासी जनीच्या घरात. दळण दळीत सख्या श्रीहरी आळ चोरीचा माझ्यावरी. दळण दळीत सख्या श्रीहरी आळ चोरीचा माझ्यावरी. Ovya गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात. Ovya Gauni Swarat दासी जनीच्या घरात. दळण दळीत सख्या श्रीहरी आळ चोरीचा माझ्यावरी.
आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.